लोकसभेच्या निवडणुकांनंतर काल एन डी एची महत्त्वपूर्ण बैठक नवी दिल्लीमध्ये संपन्न झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीला काल सुरुवात झाली. या बैठकीमध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. मात्र या दोघांनीही बिनशर्त पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नव्या नवीन सरकारला दिलेला आहे. त्यामुळे आता पंतप्रधानपदी सलग तिसऱ्यांदा मोदी शपथ घेणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता आठ तारखेला पुन्हा एकदा नव्याने देशाचं पंतप्रधानपद श्री नरेंद्र मोदी भूषवतील याबाबत कोणत्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केंद्रामध्ये किती मंत्रिपदं मिळतील, ते मंत्री कोण असतील याबाबत सगळ्यांचंच लक्ष आहे. सध्या तरी शिवसेनेला एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रिपद मिळेल अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री अजित पवार यांच्या गटाला फक्त एक खासदारकीची जागा मिळालेली असली तरीही राष्ट्रवादीला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रिपद मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांचीही कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती होईल अशी शक्यता, केंद्रीय मंत्रिपदी नियुक्ती होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.